रिपब्लिकन एम्प्लॉईज फेडरेशनच्या वतीने रेल्वे मालधक्का येथे केंद्रीय सामाजिक न्यायमंत्री, लोकनेते, कामगार नेते माननीय रामदासजी आठवले साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मिठाई वाटप करण्यात आले. यावेळी रिपाई जिल्हाध्यक्ष प्रकाश लोंढे व कामगार नेते रामबाबा पठारे यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
रिपब्लिकन पक्षाच्या चळवळीमध्ये अनेक लोकांना आम्ही फुकट ठेवलेले. कशाला? तुमची आणि माझी टीका टिप्पणी करायला. जोपर्यंत तुमची आणि माझी ते कुची निंदी करीत नाही, जोपर्यंत तुम्हाला आणि मला स्पीड ब्रेकर होत नाही, तोपर्यंत आम्हाला काम करायला मजा येत नाही. जर तुम्हाला विरोधक नसले काम करणार का तुम्ही? म्हणून जेवढे विरोधक सक्षम तेवढा रिपब्लिकन पक्ष अतिशय गतिमान पद्धतीने जाईल. रिपब्लिकन पक्षाचा चळवळीचा इतिहास मला सांगायचा नाही, पण मी काही तुम्हाला सांगेल. बाबांनी सांगितलं इकडे तिकडे, इधर भी जाओ किधर भी जाओ किसका भी खाओ. इलेक्शन मध्ये मी म्हणत असतो, किधर भी जाओ किसका भी खाओ, आदमी अपना चुन के लाओ. तशी माझी जी पद्धत आहे, पहिले आम्हाला जेव्हा पॅन्थर चळवळ सुरू झाली, गतिमान पद्धतीने वाढ होत असताना एका देशव्यापी पक्षामधून एक पक्ष फुटत होता. माननीय शरद पवार साहेब काँग्रेसमधून बाहेर पडले. कोणीच नाही, आठवले साहेबांच्या पक्षाकडे सर्वांचं लक्ष. हा किती फुटतो तो किती तुटतो. तो म्हणे इकडं चाव म्याव डल्ली खाव. इकडे तिकडे पळायला सुरुवात झाली. अनेक सर्वात मोठी लाट आली. त्या लाटेला थोपवण्याचं काम सुद्धा रिपब्लिकनच्या पॅन्थर चळवळीने केलं. मी मुद्दाम तुम्हाला सांगतोय शेठ, कारण ही चळवळ माझ्या बाबांनी सांगितली, माझ्या लेकरांनी सांगितलं, माझ्या कार्यकर्त्यांची ताकद तुम्हाला आणि मला जे बसायला आणि बोलायला किंवा कामधंदा मिळतोय ना, त्याला खूप मोठं योगदान आहे. दुसरी मोठी एक लाट आली. मी लाटेचं सांगतोय बाबा समीर भाई, लाटेचं सांगतोय मुद्दाम की कोणी कुठे जाऊन काय करावं. मी लाटेचं सांगतोय. दुसरी लाट आली ती आमच्या बहन मायावतीची आली. मला लय अभिमान वाटला. भाजपच्या जीवावर बिचारी पाच सहा वेळा पराभव झाला होता, भाजपवर मुख्यमंत्री झाली. इकडं असं सुटला पिव, सकाळची पीएसपी संध्याकाळी डीएसपी सुरू झाली. चांगलं काम असं म्हणतो मी, चांगल्या कामाच्या उद्देशानं सुरू झालं तिकडं तिकडं, तो त्याच्या पुढं तो त्याच्या पुढं. नंतर मात्र आठवले गटाचा एकही माझा नेता, माझा एकही पदाधिकारी कुठंच गेला नाही. जे गेले ते हरामखोर होते, गेले आणि परत आले. जिकडे कोणाच्या?
खऱ्या अर्थाने आठवले साहेबाचा वाढदिवस म्हटलं का अंगात रक्त सळसळतं, का जे आठवले साहेबांनी आम्हाला रुजी रोटी दिली. आणि दामन को दामन जोडोगे तो समाज को अपने आप जुड़ जाओगे, दामन को दामन जोड़ोगे तो समाज को अपने आप जुड़ जाओगे, अगर धड़ छोड़ करेंगे तो बल्ब के तरह उड़ जाएंगे, अगर धड़ छोड़ करेंगे तो बल्ब के तरह उड़ जाएंगे. सांगायचं तात्पर्य एवढंच आहे का आठवले साहेबांचा टाइम जरी खराब होता तरी आम्ही आठवले साहेबांसोबत होतो आणि आठवले साहेब आमचे मंत्री झाले तरी आम्ही आठवले साहेबांसोबतच आहोत. जो माणूस आरपीआय संघ काम करतो किंवा आरपीआय मध्ये काम करतो त्याला शंभर टक्के न्याय मिळतो. मग तो किती शिकलेला आहे आणि तो किती वाघ मारणार त्याशीच घेणं नाही, पण त्या माणसाला न्याय मिळण्यासारखं न्याय मिळतोच. त्याचं उदाहरण म्हणून रामबाबा पठारे आहे. अनेक महाराष्ट्रामध्ये नेते झाले, अनेक मंत्री झाले, अनेक मंत्र्याला आम्ही भेटतो, पण गेटच्या बाहेर एंट्री, पण एकच मंत्री असा आठवले साहेब का त्याच्यापर्यंत किचन पर्यंत सारे कार्यकर्ते आरपीआयचे जाते. मला त्याचा सार्थ अभिमान आहे.
यावेळी उपस्थित जिल्हाध्यक्ष प्रकाशजी लोंढे, कामगार नेते रामबाबा पठारे, गुल्लू शेठ, आनंद शिवनारायण सोमानी, राजू मोकळ, भारत निकम, अनिल नाना हिरे, दीपक वाघ, प्रभाकर रोकडे, सुभाष हिरे, रवी जगताप, लखन गवळी, नानाचंद्र मोरे, लखन पठारे, रणजित पठारे, नाशिक महानगरपालिका अध्यक्ष संतोष वाघ, जगन पगारे, प्रवीण बिऱ्हाडे, संदीप गुंजाळ, लखन गुंजाळ आदी उपस्थित होते. NCN News साठी प्रतिनिधी विशाल गुंजाळ, नाशिक रोड.